नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल मुगाचा पेंडपाला करणार आहोत. आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे घरात भाजीला काय करावं हा मोठा प्रश्न असतो. तर ही एक उत्तम रेसिपी आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा मुगाचा पेंडपाला करण्यासाठी इथे मी पाऊण वाटी भाजलेले मूग घेतलेले आहेत. हे हिरवे मूग आहेत, त्यांना मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, म्हणजे पाऊण वाटी मूग आणि पाव वाटी कच्चे शेंगदाणे असं म्हणून याचं एक वाटी प्रमाण आहे. आता याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी हिरवे मूग वापरलेले आहेत, याऐवजी तुम्ही पिवळे मूग देखील वापरू शकता. आता हे मूग आणि शेंगदाणे मी दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून कुकरमध्ये आपल्याला याचे दोन ते तीन शिट्ट्या घेऊन हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मूग मी शिजवून घेतलेलं आहे, हे पहा. आता याच्या फोडणीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास एक मूठ कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या थोड्याशा चवीला सप्पक आहेत, त्यामुळे इथे मी मिरच्या थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं अशा प्रकारे तुकडे करून घेतलेलं आहे, ते पण यामध्ये टाकायचं आहे. आणि आता याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. हे पहा अशा प्रकारे. आता याला फोडणी द्यायचं आहे. फोडणीसाठी इथे मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचे आहे. थोडासा ताजा कढीपत्ता आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे परतून घेत असताना गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे आणि ही हळद या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपण उकडून घेतलेलं मूग आणि शेंगदाणे आहेत ते यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटानंतर झाकण काढायचं आहे आणि हे पहा, इथे मुगाचा पेंडपाला तयार आहे. आता याला एका डिशमध्ये काढून घेते. हा पेंडपाला तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. चवीला खूप छान लागतो. जर तुम्ही तिखट खात असाल तर हा पेंडपाला तुम्ही तिखटच बनवा शक्यतो. थोडासा झणझणीत तिखट पेंडपालाच खायला हा छान लागतो. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.